धर्मवीर संभाजी महाराजांच्या पावनभूमीत आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्मारक उभारण्याची मागणी. छत्रपती शिवाजी महाराजांचे सुपुत्र व पराक्रमी योद्धा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी येथील सर देसाईवाडा ही ऐतिहासिक पावनभूमी आहे. या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचे भव्य स्मारक उभारावे अशी मागणी मराठा महासंघाचे हातकणंगले तालुका अध्यक्ष शिवाजी पाटील व इतर शिवभक्तांनी केली आहे.
महाराष्ट्रातल्या तमाम शिवभक्त आणि शंभूप्रेमींना माझा मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. आज आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातून आणि महाराष्ट्रातून आलेले सर्व छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा, छत्रपती संभाजी महाराजांवर प्रेम करणारी सगळी मंडळी आज आज संगमेश्वर येथे हा आम्ही ज्या ठिकाणी आलो हा सरदेसाई वाडा आहे. तर हा वाडा बघितल्यानंतर इथंच आपल्या शंभूराजांना कैद करण्यात आलं आणि इथूनच शंभूराजांना पकडण्यात आलं. तेव्हा फार दुःख वाटतंय आम्हाला की शंभूराजांना फितुरीमुळं आपल्याच लोकांनी पकडून दिलं. हा फार मोठा एक महाराष्ट्रावर मोठा प्रसंग त्या काळी आला आणि याचं दुःख आणि याचं जे काही त्रास आहे तो रयतेला फार सोसावा लागला. आणि शंभूराजांच्या या पकडण्यामागे ज्या लोकांनी हात केला होता, ज्यांचा सहकार्य होतं त्याच्यामध्ये, ज्यांनी फितुरी केली होती, अशा लोकांच्या गद्दारीमुळं त्या काळचा महाराष्ट्रावर फार मोठं संकट या ठिकाणी रयतेवर झालं होतं. तरीसुद्धा आज आम्ही या ठिकाणी शंभूराजांच्या या पावन झालेल्या भूमीला आम्ही सर्वजण शिवभक्त या ठिकाणी भेट देत असताना आम्हाला एकच वाटलं की एवढं मोठं स्मारक या ठिकाणी आहे, तर इथं सरकारमध्ये जे जे लोक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, जिजाऊ महाराणी साहेब यांच्या विचारानं जी लोक या ठिकाणी आली, यांच्या नावावर मोठमोठे लोकांनी राजकारण केलं, हजारो कोटीची संपत्ती गोळा केली, मोठमोठ्या गाड्या केल्या, मोठमोठे बंगले बांधले, पण आजही माझ्या शंभूराजांचं इथं आंतरराष्ट्रीय स्मारक होत नाही. याचं फार मोठं दुःख आम्हाला या ठिकाणी शिवभक्तांच्या होते, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. तर या सगळ्या शिवभक्तांची एकच मागणी आहे की इथं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक व्हावं, जिथं शंभूराजांना, माझ्या शंभूराजांना पकडण्यात आलं. त्या ठिकाणी फार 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 सरकारनं आमचा या गोष्टीचा निर्णय घ्यावा आणि लवकरात लवकर इथं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक व्हावं, एवढीच आमची नम्र विनंती आहे. नाही झालं तर मोठमोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात आंदोलन छेडू, अशी आमच्या शिवभक्तांची मागणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराज.
छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी, जय शिवाजी.
जय.
यावेळी प्रशांत पाटील, शरद पाटील, रोहित पाटील, तुषार पाटील, सुयश पाटील, प्रदीप पाटील, अक्षय पाटील तसेच महाराष्ट्रभरातून आलेले शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठा महासंघाच्या वतीनं या ऐतिहासिक स्मारकाची मागणी संबंधित प्रशासनाकडे लवकरच करण्यात येणार आहे. सरदेसाई वाडा हा संभाजी महाराजांच्या अंतिम लढ्याचे जिवंत साक्षीदार आहे. या ठिकाणी त्यांनी अत्यंत धैर्याने मुघल सैन्यांचा सामना केला होता. त्यामुळे हे स्मारक केवळ महाराष्ट्रापुरते मर्यादित न ठेवता संपूर्ण भारतासाठी प्रेरणास्थान ठरेल, असे शिवभक्तांचं मत आहे. स्मारक उभारण्यासाठी मराठा महासंघ व विविध शिवप्रेमी संघटना पुढाकार घेत असून सरकारने त्वरित निर्णय घ्यावा अशी मागणीही करण्यात आली. जर प्रशासनाने या संदर्भात सकारात्मक भूमिका घेतली नाही तर भविष्यात मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडलं जाईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला. या आंदोलनाला शिवप्रेमी, इतिहासप्रेमी तसेच महाराष्ट्रभरातील विविध संघटनांचा पाठिंबा मिळत आहे. धर्मवीर संभाजी महाराज यांचे समर्पण, शौर्य आणि त्याग पुढील पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरावे यासाठी स्मारक उभारणीला लवकरच गती देण्यात यावी अशी सर्व शिवभक्तांची भावना आहे. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरंजे, हातकणंगले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.